शेवटी वेदना ही कोणतीही असो, ती जीवसृष्टीशी निगडीत आली की तिचं मूल्य हे मानवी मूल्यांच्या चिरंतन मूल्याशी बांधलं जातं. आणि जेव्हा जेव्हा मानवी मूल्यांचा विचार होतो तेव्हा तेव्हा सृष्टी, शिवार यांना आपण अलग करू शकत नाही. या शिवार सृष्टीची एक वेगळी कविता घेऊन येत आहेत श्री सुरेशजी लोहार, आमचे शिक्षक मित्र आणि उत्तम कथाकार.
नमस्ते. माझ्या कवितेचं नाव आहे माझं शिवार सोन्यानं पिकलं. ते गाऊन दाखवतो कविता. माझं शिवार सोन्यानं पिकलं रं, काळ्या आईचं सपान फुललं र, काळ्या आईचं सपान फुललं र. गाई म्हशी अन बैल हाय धन, गाय म्हशी अन धन बैल हाय धन. ते देत्यात आम्हा शेताला शेण, ते देतात आम्हाला शेताला शेण. शेतखतांचा गुण शेताला लाभला र, शेतखतांचा गुण शेताला लाभला र. काळ्या आईचं सपान फुललं र, काळ्या आईचं सपान फुललं र. बांधा बांधावर ही आमराई, बांधा बांधावर ही आमराई, त्यात कोकिळ कुहू कुहू गाई, त्यात कोकिळ कुहू कुहू गाई. नांगर चालता नांगर चालता गाणं गोड बोलतैर, नांगर चालता गाणं गोड बोलतैर. काळ्या आईचं सपान फुलतैर, काळ्या आईचं सपान फुललैर. द्राक्ष संत्र्याची गोडी सांगू किती, द्राक्ष संत्र्याची गोडी सांगू किती. ऊस बागायती देतोय बरकती, ऊस बागायती देतोय बरकती. गेलं दळिंदर गेलं दळिंदर दिस आली शिरमंती, गेलं दळिंदर दिस आली शिरमंती. काया आईचं सपान फुललर, काया आईचं सपान फुललर. मका जवार गव्हाची लोंबी, मका जवार गव्हाची लोंबी. भात बाजरीत लपलाय कोबी, भात बाजरीत लपलाय कोबी. शेवगा बांधाचा देहा बल देईर, शेवगा बांधाचा देहा बल देईर. काळ्या आईचं सपान फुललैर, काळ्या आईचं सपान फुललैर. माझ्या सर्जा राजाची हाय जोडी, माझ्या सर्जा राजाची हाय जोडी.
रोज हाकत्यात रंगीत गाडी, रोज हाकत्यात रंगीत गाडी. बळीराजाचं जिन बेस झालंय र, बळीराजाचं जिन बेस झालंय र. काळ्या आईचं सपान फुललंय र, काळ्या आईचं सपान फुललंय र. माझं शिवार, माझं शिवार सोन्यानं पिकलंय र, माझं शिवार सोन्यानं पिकलंय र. काळ्या आईचं सपान फुललंय र, काळ्या आईचं सपान फुललंय र, काळ्या आईचं सपान फुललंय.
खूप खूप.
वा.